नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती, अहमदनगर जिल्ह्यासह नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. थोडी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. सोलापूर बाजार समितीमध्ये काय बाजारभाव निघाले ते बघा. सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी स्क्रीनवर बघतच आहात. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील बाजारभाव आहे. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजचे बाजारभाव आहे. चारशे कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. सुपर गोळा कांदा पंधराशे ते सोळाशे रुपये, मोठा कांदा तेराशे ते चौदाशे, मोकळ कांदा अकराशे पन्नास ते बाराशे, मिडियम कांदा नऊशे ते अकराशे, गोल्टा कांदा सातशे ते आठशे पन्नास, गोल्टी कांदा पाचशे ते सहाशे, चिंगळी कांदा दोनशे ते चारशे, जोड कांदा दोनशे ते चारशे. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील बाजारभाव आहे. नवीन कांदा बाजारभाव आपण आतापर्यंत बघितले. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव. लाल कांद्यासाठी आवक आठ हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त तेराशे सदतीस आणि सरासरी अकराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्यानंतर बाजार समिती ला पिंपळगाव बसवंत आशिया खंडातील या ठिकाणी बघितलं मोठेच बाजार समिती आहे lasalgaon पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे बाजारभाव तुम्ही बघू शकता. पिंपळगाव बसवंत लाल कांद्यासाठी आज आवक नऊ हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी तीनशे आहे, जास्तीत जास्त पंधराशे नव्याण्णव म्हणजे जवळपास सोळाशे आणि सरासरी अकराशे रुपयेपर्यंतचे मार्केट आहे. सरासरी कमीत कमी आणि जास्तीच्या दरात मोठी तफावत भावात बघायला भेटली. lasalgaon या ठिकाणी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार शनिवार रोजचे बाजारभाव बघितले. तीनशे पन्नास नगामधून लाल कांद्यासाठी बाजारभाव कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अकराशे एकोणसाठ, सरासरी एक हजार ऐंशी. या तुलनेने पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारचे बाजारभाव आहे, परंतु इतकी काही चांगली नाही, थोडीफार नरमाई आणि कमीत कमी जास्तीच्या दरात आणि सरासरी दरात मोठी तफावत आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.